एक तर आमचा जळगाव जिल्हा जो आहे, आमच्या जळगाव जिल्ह्याचे सगळे आमदार चोर आहेत, इतके हरामखोर आहेत, ते DPDCचा पैसा हजम करतात, कलेक्टरला बगलेत घेऊन सगळ्या सह्या करून घेत असतात. आणि काही तर दोन तीन आमदार आणि मंत्री ते एकदम नालायक आहेत, बायांची स्त्री लंपट आहेत, त्यामुळे जळगाव जिल्हाही बदनाम झालेला आहे. त्यामुळे मला अशी विनंती आहे, घुगे साहेब, तुम्ही आता UPSC अधिकारी आहात, IAS आहात, कलेक्टर आहात, मतलब डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, खूप चांगली पोस्ट आहे तुमच्याकडे. आणि जसं तुम्ही हे जे गर्वाने बोलतात, तसं मलाही काही गर्व वाटला पाहिजे तुमच्याविषयी. म्हणून मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जळगावला आल्यानंतर एकमेव असे एक व्यक्ती निघाले पाहिजे, जसे तुकाराम मुंडेंचं मी आज नाव घेतो, जसं TN Seshan साहेबांचं मी नाव घेतो, तुकाराम मुंडेसारखे एक प्रामाणिक माणूस जर समजा कलेक्टरची नोकरी करू शकतो, COची नोकरी करू शकतो, कुठेही संचालक म्हणून काम करू शकतो, जर तुम्ही जळगावला आलेत तर एक माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही फक्त पगारावर किराणा करायचा असं माझं म्हणणं आहे. आणि माझ्या जळगावला एक उदाहरण घालून द्यायचे की माझ्या जळगावचे जे काही राजकीय चोर आणि महाचोर आणि हरामखोर लोक आहेत, यांच्यावर कुठेतरी वचक राहील. त्याचं कारण असं आहे की DPDCमधून निघणारा जो पैसा असतो, यांनी कितीही प्रस्ताव मांडले ते कलेक्टरच्या सहीशिवाय पैसा रिलीज होत नाही, हे मला माहिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला खास करून आग्रह करतोय, जळगावचा नागरिक shivram patil म्हणून, की तुम्ही ही जर समजा दक्षता बाळगली तर तुमचं नाव जळगावच्या एक नकाशावर कोरलं जाईल. त्याचं कारण माझ्या गावात आलेले सगळे कलेक्टर आणि CO चोर होते आणि माझेच आमदार आणि खासदार महाचोर आहेत. आणि या चोरांना कुठेतरी लगाम लावणारा कलेक्टर रोहन घुगे म्हणून जर येत असेल तर मी तुमचं स्वागत करतो. तर आपण